अरे त्याला बोलू द्या हो. अरे ऐका ऐका ऐका, नाही नाही, ऐका, तुम्ही थांबा. अरे ऐका ना जरा, ऐका.
वर्धामध्ये sharad pawar गटाचे उमेदवार अमर काळे यांची जाहीर सभा होती. या सभेला sharad pawar, अनिल देशमुख आणि Uddhav Thackeray यांनी हजेरी लावली होती. पण या सभेमध्ये Uddhav Thackeray यांच्या एका कृतीने सर्व लोकांची मनं जिंकली. त्याचं झालं असतं वर्धामध्ये सर्व नेत्यांची भाषणे झाली आणि उमेदवार अमर काळे यांच्या भाषणानंतर Uddhav Thackeray भाषण करणार होते. पण त्यावेळीस खूप उशीर झाला होता आणि उद्धव ठाकरेंना मुंबईलाही जायचं होतं. तेव्हा मध्येच काळेच्या सहकार्यांनी भाषण थांबवून Uddhav ठाकरेंना भाषण करण्याची विनंती केली. मंचावरील सर्व लोकांनी Uddhav Thackeray यांना 2 मिनिटं भाषण करण्याची विनंती केली. पण Uddhav Thackeray म्हणत होते, काळे खूप चांगलं भाषण करतात, त्यांनाच बोलून द्या. पण मंचावरील लोक आणि अमर काळे यांच्या विनंतीला मान देऊन Uddhav Thackeray म्हणाले, ठीक आहे, मी 5 मिनिटं भाषण करतो, त्यानंतर तुम्ही सर्वांनी अमर काळे यांचं भाषण शांततेने ऐकायचं, मला सर्वांनी वचन द्या. नेमकं पूर्ण प्रकार काय घडला तेच पाहूया, चला.
एकही प्रकल्प या 10 वर्षामध्ये आला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं,
ते उद्धवचं विमान आहे, त्यांना जायचं आहे पटकन.
वेळेच्या अभावी कार्यक्रम थांबवावा लागतो. यानंतर उद्धवसाहेब ठाकरे या सभेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवसेना नेते.
इकडे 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 इकडे. नाही नाही, अमरजी चांगलं बोलतायत आणि नाही नाही, ऐका, तुम्ही थांबा. अरे ऐका ना जरा, ऐका ना, एक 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 एक, अरे ऐका हो, एक एक मिनिट ऐका हो.
प्लीज प्लीज दादा,
तुम्ही मागाशी एक घोषणा दिली, काय होती होती अमरजींच्या बाबतीत? अमरजी काय, नाही नाही, काय बोललात? आगे बढो, जरा जोरात ना. तुमचे आशीर्वाद आहेत पूर्ण नक्की. कारण मी थोडंसं वेळेचं भान राखून मला पण थोडं निघावं लागतंय, पण हा माणूस मला अभिमान वाटला, खरंच अभिमान वाटला अमरजी, तुम्ही ज्या तडफेने बोलतात. अरे असाच तर मर्द पाहिजे ना आपल्याला, मर्द पाहिजे की नुसता शेपट्या घालणारा पाहिजे? नांग्या टाकणारा नकोय, नांग्या ठेचणारा पाहिजे. आणि आजपर्यंत जे झालंय,
साहेब, आपण बोललं पाहिजे.
अरे त्याला बोलू द्या हो. अरे ऐका ऐका ऐका, बरं मी 5 मिनिटं बोलतो आणि निघतो.
नाही नाही, 5 मिनिटं नाही,
15 मिनिटं बोला,
पूर्ण पूर्ण
ऐका ऐका, तुमची सभा, अरे ऐका,
15 मिनिटं बोला, नंतर मी
नाही,
बरं ठीक आहे, मी एक 5 मिनिटं बोलतो.
5 मिनिटं नाही, पूर्ण पूर्ण बोला, पूर्ण सभा नाही, अर्धा तास बोला, अर्धा तास तुमच्यासाठी लोक थांबलेले आहेत.
अरे ऐका ना, बरं 7 मिनिटं बोलतो. ऐक ऐक ऐक, अरे अरे नाही, मी बोलतो तुमच्याशी.
नाही नाही, अर्धा तास बोला.
बरं ऐका, बरं की या वेळेला कोणत्याही परिस्थितीत अमर काळे इथून निवडून आलेच पाहिजेत. निर्धार तुम्ही केला पाहिजे.
आणि विजयाच्या मेळाव्याला मी पुन्हा येणार आहेच. म्हणजे मी आता पुन्हा येईन पुन्हा येईन बोलत नाही, कारण असे बोलणारे जाताना अख्खे जातात, येताना पाव होऊन येतात. पण तुमच्या विजयाच्या मिरवणुकीला मी आल्याशिवाय राहणार नाही. आणि अमरजी, मी तुम्हाला परत विनंती करतोय, प्लीज तुम्ही तुमचं भाषण नाही, भाषण कंटिन्यू करा. माझ्या पूर्ण शुभेच्छा. आणि इथे शिवसैनिक किती आलेत? बस, प्रत्येकाने इमाने इतबारे अमरजींचं काम केलंच पाहिजे. आणि अमरजी आपला माणूस आहे, याला विजयी केल्याशिवाय आता शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.